रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे तानसा नदीला अचानक आलेल्या पुरात शेतात काम करणारे मजूर अडकले असल्याची घटना शिरसाड वज्रेश्वरी रोडवरील उसगाव येथे घडली आहे. रविवारी सकाळी शेतमजूर काम करण्यासाठी शेतात गेले होते. मात्र अचानक शहापूर भागामध्ये मुसळधार पाऊस झाल्याने तानसा नदीच्या पाण्यात अचानक वाढ झाली व नदीला पुराच्या पाण्याचे स्वरूप आले. या पुराच्या पाण्यात शेतात गेलेले मजूर अडकले. मांडवी पोलिसांनीही उसगाव येथे घटनास्थळी धाव घेतली व बचाव कार्य सुरू केले. NDRFच्या जवानांनी बचाव कार्याची मोहीम हाती घेतली. 2.5 ते 3 तासांनी दुपारी 2:30च्या सुमारास बचाव कार्य थांबवण्यात आले व पाण्यात अडकलेल्या 16 मजुरांची सुखरूप सुटका केली. शेतकऱ्यांनी नदी किनारी असलेल्या शेतात जाऊ नये असे आवाहन केले आहे.